सत्तावन्न वर्षांनंतरही कोयना भूकंपाचा थरार मनात कायम. कोयनेच्या विनाशकारी भूकंपाला आज सत्तावन्न वर्ष पूर्ण. भूकंपग्रस्तांच्या पिढ्या अद्यापही वाऱ्यावरच. धरणानं आजवर पचवले तब्बल एक लाख एकवीस हजार सातशे एक भूकंप. श्रद्धांजली सहानुभूती नको, वारसांना न्याय द्या, भूकंपग्रस्तांच्या अश्रूंची बोळवण. कोयना धरण परिसरात आजपर्यंत एक हजार सहाशे बहात्तर भूकंप. अकरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट साली कोयना इथं झालेल्या सहा पूर्णांक सात रिश्टर स्केलच्या भूकंपाला आज तब्बल सत्तावन्न वर्ष पूर्ण झाली. कोयनेची सार्वत्रिक दैना करणाऱ्या या भूकंपात मोठ्या प्रमाणावर जीवित आणि वित्तहानी झाली. त्यानंतर कोयनेला गतवैभव प्राप्त करून देण्यात कुणालाही म्हणावंसं यश मिळालं नाही. हीच आजवरची शोकांतिका. त्यावेळी अनेक पिढ्यांनी फोडलेल्या किंकाळ्या आणि टाहो आजही अनेक पिढ्यांच्या कानात घुमतायत. भूकंप, प्रकल्प, भूस्खलनग्रस्त आणि पिढ्यानपिढ्या त्रस्त हे कपाळावरचं कायमचं गोंदण पुसण्यासाठी शासन, प्रशासन असो किंवा राज्यकर्त्यांचे अपेक्षित हात त्यापटीत पुढे आले नाहीत, हीच खेदजनक वस्तुस्थिती. अकरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट साली भूकंप झाला. त्यात शेकडोंचा जीव गेला तर हजारो कायमचे जायबंदी झाल्यानं त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले. अनेक पिढ्यांचं भवितव्यच या भूकंपात गाडलं गेलं असलं तरी गाडलेल्यांच्या उर्वरित वारसांना अद्यापही न्याय मिळाला नाही. राजकारण्यांनी आजवर केवळ भूकंपग्रस्त दाखला देण्याच्या प्रक्रियेत तीन ते चार पिढ्या बर्बाद केल्या असल्या तरी अद्यापही किमान दाखलेही बहुतांश भूकंपग्रस्तांना मिळालेले नाहीत. ज्यांना मिळाले त्यांना प्रशासकीय तांत्रिक अडचणींच्या कात्रीचा सामना करावा लागला आणि त्या दाखल्यांच्या कौटुंबिक परिणामांच्या नावाखाली अनेकांच्या अपेक्षा, स्वप्न त्या भूकंपाप्रमाणेच जमिनीत गाडली गेली. कोयना धरण आणि भूकंपाचा भलेही नैसर्गिक आणि तांत्रिक कसलाही संबंध नसला तरी या विभागात सातत्यानं होणाऱ्या भूकंपानं हा तालुका भूकंपग्रस्त म्हणून घोषित केल्यामुळं इथं औद्योगिक विकासाला जागेवरच पायबंद बसले. अकरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्टच्या विनाशकारी भूकंपा अगोदर कोयनेतील सार्वत्रिक स्थिती मजबूत होती आणि देशातील नामवंत पर्यटन स्थळांमध्ये कोयनेचा समावेश होता. या भूकंपानं कोयनेचे सार्वत्रिक वैभव हिरावून घेतलं, त्याचवेळी दुसरीकडे शेकडोंचा जीव घेत हजारोंना कायमचं जायबंदी करत त्याच पटीत संसाराची राख रांगोळी केली. आज सत्तावन्न वर्षांनंतर ही या परिस्थितीत म्हणावे तसे सकारात्मक बदल तर घडलेच नाही, याउलट याच भूमिपुत्रांच्या बोकांडीवर कोयना अभयारण्य, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, पश्चिम घाट प्रकल्प, इको सेन्सिटिव्ह झोन असे कृत्रिम प्रकल्प बसवले.
किमान नैसर्गिक साधनसंपत्तीवर जगणाऱ्या स्थानिकांच्या जगण्यावरही पर्यावरणाच्या नावाखाली कायदे, निर्बंध आणि अटी लादून स्थानिकांचं जगणंच असह्य केलं. आपल्या सर्वस्वाचा त्याग करत याच भूमिपुत्रांच्या त्यागावर कोयनेचे धरण उभारल्यानं महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेश राज्याची सिंचनाची आणि निम्म्या महाराष्ट्राची विजेची गरज भागली. स्वतःच्या पोराबाळांप्रमाणे आणि हातावरच्या फोडांप्रमाणेच स्थानिकांनी जंगलं जपल्यानं पर्यावरणाचा ऱ्हास थांबला. परंतु महाराष्ट्राचे हित जोपासणाऱ्या याच स्थानिकांची जीवघेणी दयनीय अवस्था आजही थांबत नाही, हे दुर्दैव. निदान येणाऱ्या काळात तरी याचा विचार होऊन संबंधितांचं पुनर्वसन, शासकीय नोकऱ्यांमध्ये समावेश, नागरी सुविधांचा प्रलंबित प्रश्न शंभर टक्के मार्गी लावणं, पर्यटनासाठी आवश्यक त्या उपाययोजना करून स्थानिकांना रोजगार, व्यवसाय उपलब्ध करून देऊन त्यांना सार्वत्रिक न्याय द्यावा, त्यांना जगण्याचं साधन देणं हीच त्या भूकंपात गाडल्या गेलेल्या भूमिपुत्रांना खरी श्रद्धांजली ठरेल.